नमस्कार, आपल्या सर्वांचं SRB news चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. SRB news प्रस्तुत तयारी शिर्डी लोकसभेची. आपल्यासोबत आहेत लोकस्वराज्य आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पोळ. ते वंचित बहुजन आघाडीकडून शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी इच्छुक आहेत. आपण जाणून घेऊया त्यांची इच्छा आणि आकांक्षा. नमस्कार सर.
नमस्कार, जय भीम, जय लहुजी.
शिर्डी लोकसभा मतदारसंघातून आपण वंचित बहुजन आघाडीकडून इच्छुक आहात, तर आपल्याला वंचित बहुजन आघाडीचा जो आत्तापर्यंत महाराष्ट्रात मिळत असलेला पाठिंबा आणि इतर ठिकाणी साहेबांनी जे उमेदवार घोषित केलेत त्या संदर्भात शिर्डी लोकसभा मतदारसंघात आपलं मत काय आहे?
गेल्या 10 वर्षापासून शिर्डी मतदारसंघ अनुसूचित जातीकरता राखीव आहे. मात्र दोन्ही निवडणुकामध्ये प्रामुख्यानं मातंग समाजाचा विचार झालेला नाही. म्हणून आम्ही वंचित आघाडीच्या माध्यमातून जो या युती शासन असो किंवा आघाडी शासन असो यांना जो वंचित आघाडीच्या स्वरूपात ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी एक पर्याय देण्याचं काम, एक विश्वास देण्याचं काम या महाराष्ट्रातील साळी, माळी, कोष्टी, धनगर, बंजारा, मातंग या वंचित समूहाला दिलेला आहे. त्यामुळे आमची निश्चितपणे अपेक्षा अशी आहे की वंचित आघाडीने लातूरची जागा मातंग समाजाला रामराव गावकरांच्या रूपानं आम्हाला दिलेली आहे, परंतु एका जागेवर मातंग समाजाची अपेक्षा अजून आहे की शिर्डी लोकसभा मतदारसंघातून मातंग समाजाची उमेदवारी मिळाली पाहिजे.
तुम्ही आत्ता म्हटलं की वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं लातूरची जागा मिळाली आहे, पण शिर्डीची जागा मातंग समाज मिळेल का नक्की?
आमचे प्रयत्न त्या संदर्भात सुरू आहेत की आम्ही बाळासाहेब आंबेडकरांना ही जाणीव करून दिली की गेल्या 10 वर्षात शिर्डी मतदारसंघातील मातंग समाज जो अनुसूचित जातीतला महत्त्वाचा घटक आहे, मात्र सर्वच राजकारण्यांनी आतापर्यंत मातंग समाजाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून आमची इच्छा आहे की शिर्डीची जागा देखील मातंग समाजाला मिळाली पाहिजे.
शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये कुठल्याही प्रकारचा आता उद्योग व्यवसाय आहेत, मग MIDCचा प्रश्न तो गंभीर आहे. तर तुम्ही समजा निवडून आलात, वंचित बहुजन आघाडीची तुम्हाला उमेदवारी मिळेल, त्यानंतर तुम्ही जे काही बेरोजगारीचा प्रश्न आहे, तरुणांना आत्ता सध्या नोकऱ्या नाही आहेत, शेतकऱ्यांचा हमी भावाचा प्रश्न आहे, पाट पाण्याचा प्रश्न आहे, शेतीचा आत्तापर्यंत शेतकरी बऱ्याचशा अशा काही घोषणा आहेत की कर्जमाफी असेल, या संदर्भात तुम्ही काय ठोक निर्णय घेणार?
आता कालच्याच सभेत बाळासाहेब आंबेडकरांनी जाहीर केलं की शिक्षणाकरता आम्ही 10% खर्च करणार आहोत. त्याचप्रमाणे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ, रेल्वेचं दुहेरीकरण आणि लवकरच जात असलेला समृद्धी मार्ग या तिन्ही गोष्टीचा जर आपण विचार केला तर निश्चितपणे विकासाच्या दृष्टीनं मग MIDC असतील किंवा मोठमोठाले उद्योग असतील हे ह्या मतदारसंघात कसे आणता येतील, त्याकरता कसं नियोजन करता येईल हे आम्ही निश्चित प्रयत्न करू.
कसं आहे, तरुण आज जो काय म्हणतो की भाजप सरकारनं ज्यावेळी बोलले होते की तरुणांनी शिक्षण घेऊन फक्त पकोडे तळावेत, भजेपाव तळावेत, मला काय म्हणायचं की ते तुम्ही तरुणांसाठी काय करणार नेमकं?
वंचित आघाडीने आता शिक्षणाकरता स्पेशल 10% निधी
नाही, 10% निधीचं तुम्ही सांगताय, पण तरुणांना असं स्पेसिफिक काय तुम्ही काम करणार मतदारसंघामध्ये?
निश्चितपणे तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याकरता ह्या मतदारसंघातली जी सामाजिक राजकीय भूमी आणि भौगोलिक वातावरण आहे त्याचा निश्चितपणे आपल्याला फायदा करून घेता येईल. वेगवेगळे उद्योग या तिन्ही वाहतुकीच्या मार्गाचा उपयोग करून घेऊन आपल्याला या शिर्डी मतदारसंघात आणता येतील.
शेतकऱ्यांच्या हमीभावाबद्दल वंचित आघाडीची काय भूमिका आहे?
निश्चितपणे शेतकऱ्यांनी कमवलेल्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे. जर हमी भाव मिळाला तर त्या शेतीतून जे उत्पन्न मिळेल त्याच्यातून त्या शेतकऱ्याला फायदा होईल असं आम्हाला वाटतं.
शेतकऱ्याला फायदा होईल, पण हमी भाव जो असेल, आता BJP सरकार ज्यावेळी सत्तेवर आलं किंवा काँग्रेस राष्ट्रवादी सरकार होतं त्यावेळीच्या इलेक्शनमध्ये BJP सरकारने शेतकऱ्याला आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमच्या मालाला हमी भाव देऊ. तो हमी भाव आत्तापर्यंत मिळालेला नाही. पण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तुम्ही त्या हमी भावासाठी काय प्रयत्न कराल हा प्रश्न आहे सर.
निश्चितपणे महाराष्ट्रातलं सर्वात मोठं शेतकऱ्यांचं आंदोलन या शिर्डी मतदारसंघातील पुणतांबा येथून सुरू झालं. या शासनानं शेतकऱ्यांना एक खोटी कर्जमाफी देऊ केली, मात्र त्या कर्जमाफीचा शेतकऱ्यांना फायदा झाला की नाही अद्याप माहीत नाही. आणि असं असताना केवळ 2000 रुपये असे 3 महिन्याच्या टप्प्यात असं देण्याची जी आता लवकरच घोषणा केली आणि आज त्याच्या माझ्या मतेने BJP सरकारने आज ते शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकण्याचं असं जाहीर केलं. मला एक सांगा, ह्या 2000 रुपयात शेतीच्या ट्रॅक्टरवाला तरी त्याच्या शेतीपर्यंत येतो का?
नांगरायला येऊ शकत नाही.
येऊ शकत नाही. मग असं असताना शेतकऱ्याला तुम्ही आदानदरी ठेवण्यापेक्षा त्याला जर निश्चितपणे स्वामीनाथन आयोगाप्रमाणे जर त्याला शेतीमालाचे भाव राखून दिले तर त्याचा फायदा होईल. आम्ही स्वामीनाथन आयोगाची शिफारस लागू करण्याबाबत निश्चितपणे प्रयत्न करू.
शिर्डी लोकसभा मतदारसंघ भौगोलिकदृष्ट्या बघितला असता डोंगराळ भाग आहे की मुंबईकडे वाया जाणारं पाणी जे आहे, जे पाणी इकडं शिर्डी लोकसभा मतदारसंघात अकोल्यामार्गे कसं वाढवता येईल या संदर्भात शासनाने कुठल्याही प्रकारचा ठोक निर्णय घेतलेला नाही, कुठल्याही प्रकारची भूमिका घेतलेली नाही. त्या संदर्भात आपलं मत काय?
समन्यायी पाणी वाटपाच्या नावाखाली मराठवाडा आणि नगर नाशिक असा ह्या शासनानं वाद लावून दिला आणि त्याच्या माध्यमातून आज हा तालुका असेल किंवा हा जिल्हा असेल ओसाड पडण्याच्या मार्गावर निर्माण झालेला आहे. सर्व पाणी असताना देखील आमच्या डोळ्यादेखत पाणी जायकवाडीकरता निघून गेलं.
जायकवाडीला गेला. हा,
जायकवाडीच्या पाण्याचा कुठलाही ठोस आढावा न घेता आहे ते पाणी आमचं घेऊन पळालेले आहेत. म्हणून आता ह्या वादात न जाता निश्चितपणे उत्तर पश्चिमेकडे जाणारं जे पाणी आहे, जे अनेक दिवसापासूनची घोषणा आहे, आज आम्ही बघतो गडकरी साहेबांनी पाकिस्तानचं पाणी अडवण्याकरता एक भूमिका घेतली, पण महाराष्ट्रात वाया जाणारं पाणी असन किंवा पश्चिमेकडे जाणारं पाणी असन त्याची जर भूमिका घेतली असती तर आमच्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाबरोबरच हे जे बाकीचे जे तालुके आहेत किंवा जे जिल्ह्यातला भाग आहेत यांना त्याचा फायदा झाला असता. आणि वंचित आघाडीच्या सत्तेत जर आलो, आम्ही निवडून आलो तर निश्चितपणे या पाण्याकरता आम्ही प्रयत्न करू.
आत्ता गेल्या 10 वर्षापासून शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये जो विकास व्हायला पाहिजे होता, या 2 पंचवार्षिकमध्ये जे काय खासदार निवडून गेले हे निष्कामी ठरले अशी जनतेची भावना आहे. तर तुम्ही त्या संदर्भात काय आपलं मत मांडू शकता?
गेल्या दोन्ही इलेक्शनमध्ये जर बघितलं आपण तर इथं लाटेवर निवडून आलेले खासदार होते. म्हणजे ऐन इलेक्शनच्या काळात ज्यांची तिकीट फिक्स झालं, नाव सुचवलं आणि ते लोक निवडून गेले.
नाव सुद्धा माहीत नाही आहे जनतेला.
माझी या मतदारसंघातील जनतेला विनंती राहील, या स्थानिक मतदारसंघात काम करणारा, स्थानिक मतदारसंघातली माहिती असलेला, स्थानिक मतदारसंघाचे प्रश्न देशाच्या सर्वोच्च सभागृहात मांडणारा खासदार निवडून द्यावा अशी माझी जनतेला विनंती राहील.
आता तुमच्या वंचित बहुजन आघाडीसमोर काँग्रेस राष्ट्रवादी जी आघाडी आहे आणि भाजप शिवसेनेची युती आहे, या युतीला तुम्ही टक्कर देण्यासाठी काही व्यूहरचना आखलेली आहे का? तुमचं नियोजन काय आहे का? तुम्ही आज बघताय नगर जिल्ह्यामध्ये विखे, थोरात, काळे, कोल्हे या साईडनी जो काय बॅकग्राऊंड आहे त्याच्यातून भेदून तुम्हाला वंचित बहुजन आघाडीला विजयासाठी प्रयत्न करत आहे, त्यासाठी तुम्ही असं खास काही प्लॅनिंग केलेलं आहे सर?
निश्चितपणे महाराष्ट्रात गेल्या 70 वर्षात जो वंचित घटक होता की ज्याला लोकसभा काय असते, ज्या लोकसभेची उमेदवारी काय असते असं अद्यापपर्यंत मिळालेलं नाही, अशा साळीमाळी, कोष्टी, धनगर, मातंग, होलार या सर्व जातींना घेऊन बाळासाहेबांनी दिल्लीची वाट वाट सुरू केलेली आहे आणि ही वाटचाल निश्चितचपणे महाराष्ट्रातील जो 37% समाज आहे, SC, ST, OBC आणि NT VJ, हा जो समाज बाळासाहेबांच्या मागं प्रचंड प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. महाराष्ट्रातल्या झालेल्या किंवा होत असलेल्या सभेतून निश्चितपणे ह्या वंचित समाजाला एक अपेक्षा निर्माण झाली, एक आश्वासक सत्ता बाळासाहेबांची येईल अशी अपेक्षा निर्माण झालेली आहे. आणि हा समाज आमच्याकडे बघितला असेल तुम्ही आत्तापर्यंत कुठल्याही आमिषाला बळी न पडता लाखोंच्या सभा ह्या महाराष्ट्रात संपन्न होत आहे. या सभा कुणा साखर सम्राटाच्या, कुण्या राजकीय पक्षाच्या अशा नसून वंचित आघाडीतील सर्वसामान्य माणूस या सभेकरता जात आहे. निश्चितपणे या सभेचा फायदा मतात रूपांतरित होऊन वंचित आघाडीला होईल असं वाटतं.
इलेक्शनच्या आधी किंवा इलेक्शननंतर जो काही नोटबंदी संदर्भात जो निर्णय घेतलेला आहे या BJP सरकारनं, किंवा या नोटबंदी संदर्भात तुमचं मत काय आहे?
गेल्या 2 वर्षापासून नोटबंदीमुळं ह्या परिसरातील सर्वसामान्य माणूस कुठल्याही व्यावसायिक असो त्याचं संपूर्ण कंबरडं मोडलेलं आहे. आज जर बघितलं, एका बाजूला नोटबंदी केली, दुसऱ्या बाजूला वेगवेगळे खाते काढून वेगवेगळे खाते सुरू करायला लावून सरकारनं सर्वसामान्य माणसाच्या खिशातला पैसा काढून घेतला. एका बाजूला काळा पैसा आणू असं सांगितलं असताना काळा पैसाचं नाही पण वेगवेगळ्या रंगाच्या नोटा फक्त समाजाला पाहायला मिळाल्या. म्हणजे ही दिलेलं आश्वासन हे किती फसवं आणि खोटं होतं हे आज लोकांना दिसून येत आहे.
धन्यवाद. आपल्यासोबत होते लोक स्वराज्य आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पोळ. धन्यवाद.
Subscribe to my channel. And also press this bell icon, so you never miss any new updates, cause whenever we upload new video you will get a notification on your phone.